Hello guys, good morning. तुमचं स्वागत आहे. आता गुड आफ्टरनून झाली असेल I think. तरी पण मी केस धुतलेत, मला माझा अवतार चांगला नाही वाटत. काय झालं बाहेर त्याचा? मला माझा अवतार चांगला नाही वाटत, पण काय काय होतंय? <laughs> अरे बाबू, काय बाबू गेलेला फिरायला आणि आता बघूया आतमध्ये काय चाललंय. हे बघा चार्ली ब्रो आणि बघूया काय चाललंय गाईज. मोठं मी भांडी घासते आणि
बिरड्याची भाजी.
हा, आणि वरण भात. मग
बिरडा आमटी, जाड पातळ बिरडा. बिरडा.
आणि
आणि मसूरची भाजी केली.
मसूरची.
मसूर, मसूर, अख्खा मसूर.
आणि
ती बाहेर त्याला आवडतं.
ओके, बाहेर बाबू गेला तर फिरायला बाहेर सोबत.
हा, तेव्हाच. आणि गोड पोहे केले आणि भाकरी. भाकरी आत्या घेऊन आले हो, मी नाही बनवले.
अच्छा, ओके गाईज, तर चला भेटूया नंतर.
अशी आहे आजची सकाळची रुटीन. अजून अशी आहे आजची सकाळची रुटीन. भांडे भांडे घासल्यावर आम्ही आता जरा आराम करणार आहोत.
हो ना, मी पण चालू होतो, जरा पेटपूजा करतो आधी. चला जरा मंदिरात जाऊन येऊ. चला. चार्ली बाय, चार्ली बाय झोपलाय. मला हे हे अजिबात नाही आवडत, पण चला आता काय डेली ब्लॉग करायचं आहे तर सो हे दाखवणं आहेच. चला जाऊ मंदिरात. गाईज, आपण आता आलोय मंदिरात आणि मस्त वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय मला खूप जास्त. तर चला वहिनी, गुड मॉर्निंग.
<laughs> गाईज, आणि ताई मोबाईल बघतो. तर चला घरी जाऊ. बाय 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 आई. मी आता चाललो जेवायला, मला जाम जास्त भूक लागले. गाईज, आंघोळ झाली की ताट पुढ्यान पाहिजे, एवढाच असतं आपला बस. तरी पण चला आता जाऊ घरी. चलो, आज तर शुक्रवार आहे, मी तर नॉनव्हेज खाता हो, पण कधीच तरी. आज तर भाजीच खावी लागेल, कारण मी परवा खाल्लेला वाटतं नॉनव्हेज. तर चला घरी जाऊ. तर गाईज, आज आमच्याकडे पण बिरड्याची भाजी आणि भात, लोणचा आणि पापड. पापड तळते मम्मी. तर आ जाओ खाना खाने. चलो गाईज, मिलते बाद में. गाईज, आमचा पप्पा आता जेवतात.
गोरी नको लावू म्हणून.
काय करू? गोडी, मी गोडी लावून झाली गाईज फायनली. गोडी कसली आयफोन घ्यायची आणि तो भेटलाय फायनली. तर चला आता मी चाललो खाली. चलो बघाव कुठे. ए बाबू बघा टीव्ही चालू, जेवते मस्त. आत्या भरवते बाबूला जेवायला. आले बघ कसं भरवते. कानाप्पा चाललेला आहे त्यांच्या आता कामाला. आणि कानाप्पा तुम्ही काय खाता ते दाखवा लवकर, काय खाता ते दाखवा. कोण आहे तिला नाही, तुम्ही काय खाता ते सांगा. चाललो मी, तुम्ही काय खाता ते सांगा. गाईज, कानाप्पांचा फेवरेट खाना खातान. आता कानाप्पा काय खातान? <laughs> मोठे मी विचारतो बाबा आता. मोठी मम्मी कानाप्पा काय खातान सांग.
शी घाण खातंय. गुटखा. त्याला जेवण बिवण काय जरूर नको, फक्त या पाहिजे. सोनी ही बघ कायमची. हे आणलंय आत्याने रस्सा बनवून ताईसाठी आणि कस्तुरी गरम करून देते. हे आमच्या आत्या, या आत्याने आणले बनवून.
ओके.
कस्तुरीला फक्त गरम करून देण्याचं काम दिलेलं आहे एवढंच. पण ती केस बांधत नाही कधी जेवण बनवत.
आओ, आता धुतले ते.
आतापासून केस बांधून ठेवायचे.
आता इथं जाम जास्त पाऊस पडतोय, काय माहिती का. मेला तर भाई एवढा पाऊस पडा होता जसं काय गणपती आहे. बघा काय बोलायचं. चला आता मी चाललो घरी आणि आपण आता संध्याकाळी भेटूया. चलो गाईज, बाय बाय. हे बघू शकता तुम्ही, आमच्या मोठाप्पांच्या बड्डेसाठी वह्या वाटप करायचे आहेत. आणि मोठे मी साहित्य वाटप पण आहे ना? हां. आणि ते आमच्या गावातल्या मराठी शाळेत आणि आणि कुठं
आता कुठं जातात मग बाबा तिकडं?
हां, आता मोठा पप्पा कुठे कुठल्या शाळेत जातात ते पण नाही माहिती. तर बड्डेला पण बघूया. आणि हे बघा, हे स्टिकर बुक्सच्या वरती लावायचे. तर चला बघूया नंतर स्टिकर लावल्यावर. तर गाईज, तुम्ही बघू शकता, असं आहे या बुकसाठी स्टिकर. आणि मोठ्या मी आणि आत्ता लावतो ना आता स्टिकर. आणि इथं अथर्व पण बुक्स खोलतोय. तर चला, आता हे स्टिकर लावून झाले की भेटूया नंतर. चलो, आता एवढ्या झालेत लावून आणि तिकडं पण झालेत. इथं काम चालू आहे. तर <laughs> सगळे झोड घेतले, डायरेक्ट काम पुरा करून टाकू आज.
त्यांनी लय जोर घेतलाय कामाचा. झालाच पाहिजे.
कारण आम्हाला 10 तारखेला वाटायचे वया.
आता ते काम नाही झालं तर जेवण नाही.
कुछ भी मतलब. <laughs> तर चला, तर लावूया आणि मग नंतर भेटूया. तर गाईज, माझं एकच सांगणं आहे की आम्ही एवढा मेहनत करून सगळी स्टिकर लावतोय, तर ते स्टिकर प्लीज काढू नका, कारण आम्हाला ते स्टिकर लावायला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. रात्र दिवस, दुपार संध्याकाळ, आम्ही 4-5 जास्त दिवस बसतोय स्टिकर लावण्यासाठी.
आम्ही आमची दुपारची झोप सॅक्रिफाईस करतो.
हा ना, कोणच झोपला नाही, सगळ्यांना झोप आलेली, पण आम्ही स्टिकर लावतोय कारण आता बड्डे आलाय जवळ, त्याच्यामुळं. सो प्लीज हे आमचे जे स्टिकर लावलेत ना बुकला, ते प्लीज पोरांना काढू नका, खूप मेहनत आहे त्यासाठी. तर चला भेटूया नंतर. गाईज, आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? बाहेर चाललोय, जरा काम आहे, 5 मिनिटांनी लगेच येऊ काम. आणि आमचा बाबू श्री उठलेला आहे. बाबू हे, अरा रा रा, भोंगा वाजला. तर आता आम्ही चाललोय, चला 5 मिनिटात लगेच येऊ. का नुसतं गाल लाल केलं आहे का काय? हा.
It's pink, pink, bro, pink, bro.
हा, थांब, आता बाबूला दाखवतो. तर बॅनर लावतात, बघू शकता तुम्ही.
मज्जा. कुठे मी बघताय बॅनर बघ.
आता आहे ना सेम पॉलिटिकल वाटतंय.
नाद गाईज, नाद केला पण वाया नाही गेला. चला, आम्ही आणि सुताई गेलो वडापाव आणायला आणि आम्ही वडापाव आणलेला आहेत आणि आमचा चिकू बेबी. आणि आता आम्ही खाणार आहोत मस्त डोसून वडापाव. अच्छा, काहीच कुछ भी मतलब. आणि वडापाव खाऊ. आणि काकी, किती वडापाव खाशील सांग? एक मी पाच असं तुम्हाला वाटेल. मी आज एकच वडापाव खाईन आणि नंतर मग चॉकोस बिकोस खाईन जरा. अरे नाही गाईज, मी एकच खाईन. मी काही गावकीचा खात नाही. आपण एकच, सगळी एकच खातील बस. ए, अरे बाबा, चला. आमचा बाबू फिरवतोय गाडी, तिकडे नको जाऊस. आणि इथं बसलं आणि गरम होतं, आमची लाईट गेली. ऐ, नको जाऊस तिकडे, नको जाऊस तिकडे. आणि मी चाललो आता. मी कुठे झाले सांग.
गेला बघ, गेला बघ.
काही सांगून ऐकणार नाही पोरे आमचा. जा तिकडे. ओके गाईज, मी चाललो चॉकोस खायला. काय बारीक झालो गाईज. बालपणीची आठवण नको का ताजी करायला? गाईज, मी आमच्या घरात सगळ्यात बारीक.
मी तुमच्याशी पण बारीक आहे 19 दिवस.
ओके, चला गाईज. बाबू बाय बाय. ऐ, काय झालं समजत नाही. चला, तर मी कॉर्नफ्लेक्स खाऊ. तुम्ही बघू शकता, माझ्याकडून जरासा दूध सांडलाय. आणि शुताई बोलताय नसतं दुधामध्ये नसतं खायचं. तर बघा शुताई, तू पण बघ, हे बघ, दूध पण दिलाय, डायरेक्ट फोटोज आहे. आणि आता मला जी शक्ती येणार आहे बघा, आयरन शक्ती. चला, आता खाऊन घेऊया आणि भेटूया नंतर. आमची गँग आलेली आहे, गँग. हॅलो सर, टाकीन आणि डॅडीला दाखवी. शानपणा करू नकोस. हा डॅडी कानपडत फोडल तुझा. आता आम्ही खातोय पोहे. आम्ही आरती चालू करतोय आणि बाबू पण आलाय आज आमच्यासोबत आरतीला. तर चला. धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार काली कुंडले मोतिहार दिव्या. काहीच आमच्या इथे कांदा कापलाय, असं झोमतायत डोलं, काय सांगू तुम्हाला.
आहे काढलं ते पाठवलं नाही. आमच्याकडे रोज भणकच असतं आमच्या दादाची की म्हणा ही नाही भाजी खायची, ती नाही भाजी खायची. ए जरा काय पप्पाला पाठवू का मग? जेवायला भेंड्याची आणि मुगाची भाजी आहे आणि मम्मी इथं आमचे आंबा कापते दादाला. ओय गाईज, एवढं सोलं ना, आंबा पाहिजे, पापड पाहिजे, काय सोलं आहे बाई. अय सोलं किती ते सोलं? हा मम्मी.
कस्तुरला पाहिजे का?
नाही, किती सोलं करतो सांगा आपला दादा.
झाला तर सकाळत राहिलाय.
सोलं किती करतो त्या सांग आपला दादा. अय, आपला दादा किती सोलं करतो सांग भाई. आमची मम्मी नाही सांगायची, लाडाचा पोर आहे भाई आमचा दादा. तर चला, आता जेवतो मी. तर गाईज, हा जो ब्लॉग आहे तो मी उद्या सकाळीच पोस्ट करेन, तर माझा जो डोका दुखतोय नो लिमिट. सो मी उद्या आज रात्री एडिट करेन आणि उद्या सकाळी पोस्ट करेन. सो चला, bye bye, good night, take care, bye guys.